जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिनांक तीस मे एकोणीसशे एक्केचाळीसला श्री देविदास नामदेवराव कांबळे या मातंग समाजसेवक विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांना एक पत्र पाठवून अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्यातील एक प्रमुख आणि मुख्य प्रश्न होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त महार लोकांसाठीच सामाजिक कार्य करीत असतात आणि ते फक्त महार लोकांनाच जवळ करीत असतात. त्यांनी हे धोरण सोडून द्यावे आणि अस्पृश्य समाजातील सर्व जमातीसाठी कार्य करावे आणि त्यांच्यातील समाजसेवकांनाही जवळ करावे आणि त्यांचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सविस्तरपणे द्यावे अशी मागणी केली होती. श्री देविदास कांबळे यांचे पत्र आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते. आपण जर मागील व्हिडिओ बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे. लिंक ओपन करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. त्याच देविदासराव नामदेवराव कांबळे यांच्या पत्रामधील प्रत्येक प्रश्नाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय तर्कशुद्ध पद्धतीने आणि मार्मिकतेने सविस्तर अशी उत्तरे काय दिली आहेत आपण त्या व्हिडिओमधून बघणार आहोत. श्री देविदास नामदेवराव कांबळे यांनी बाबासाहेबांना पत्राची उत्तरे देण्यासाठी किमान पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता, परंतु किमान तेरा दिवसामध्येच बाबासाहेबांनी त्या पत्राचे उत्तर खूप सुंदर आणि सविस्तरपणे कशी दिली आहेत हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ थोडाही स्किप न करता संपूर्ण बघा आणि देविदास नामदेवराव कांबळे या व्यक्तीच्या पत्राला बाबासाहेब आंबेडकर यांनी सविस्तरपणे कशी उत्तरे दिली आहेत हे जाणून घेऊ. देविदासराव नामदेवराव कांबळे यास अनेक आपणास काय मान आले हवा याबद्दल मी बुचकळ्यात पडलो आहे. नमस्कार म्हणावा तर आपण दोघेही ब्राह्मण नाही, जोहार म्हणावा तर आपण मांग, फुरमान म्हणावे तर मी महार, आशीर्वाद म्हणावा तर मांगाला आशीर्वाद देणारा महान श्रेष्ठ कोण असा अपवाद यायचा. म्हणून काहीच न लिहिता चांगदेवासारखी कोरी जागा ठेवून आपल्या पत्राचे उत्तर देत आहे. महार समाज व महार पुढारी मातंग जातीवर अन्याय करीत आहेत याबद्दल आपल्या मनातली खुडबुडी काढून टाकण्याकरिता व एकदाचा सोक्षमोक्ष करून घेण्याकरता पत्र लिहिण्याचे योजिले. यात आपण काहीच वावगे केले नाही. आपण मला परमपूज्य या शब्दसमुच्चयाने संबोधले आहे, त्याबद्दल मी आपला फारच ऋणी आहे. महार लोक नेहमीच परमपूज्य हे विशेषण लावून मला संबोधतात, पण त्यात विशेष असे काही नाही. महाराणी महाराजची स्तुती केली याला काय किंमत? आपण मांग आणि मी महार असूनही आपण मला परमपूज्य बाबासाहेब म्हणालात, त्यातले प्रेम आणि याचे स्वारस्य काही और आहे, इतके की ते सांगता नाही.
माझ्या पत्राचे उत्तर न दिल्यामुळे मी गांधीचा तिरस्कार करतो हा आपला गैरसमज कोणी करून दिला ते मला माहीत नाही. गांधीचा मी तिरस्कार करीत असलो तरी त्याची कारणे दुसरी आहेत. माझ्या पत्राला त्यांनी उत्तर दिले नाही हे नव्हे. मला आपल्याप्रमाणे अनेक लोक पत्र लिहितात, पण त्यांना कधी उत्तर देण्याचा क्रम मी ठेवलेला नाही. याबद्दल पुष्कळ लोकांस वाईट वाटते, पण ते यामुळे माझा तिरस्कार करीत नाही. त्यांना ठाऊक आहे की मी रात्रंदिवस कामात असतो. मला शान शौक ऐश आराम माहीत नाही. नाटक सिनेमात मी वेळ घालवित नाही. माझा धंदा वाचन किंवा सार्वजनिक कार्य या व्यवसायातच मी सतत गुंतलो आहे. मला गांधीसारखे सेक्रेटरी नाहीत. माझे काम मलाच करावे लागते. हे जाणूनच पत्र लिहिणारे माझे मित्र, माझे सहकारी मला क्षमा करतात, माझा तिरस्कार करीत नाही. उत्तर न दिल्यास मी तुमचा तिरस्कार करीन असे आपण जे म्हटले आहे ते मनुष्य स्वभावास धरून आहे. आपली योग्यता काय आहे हे मला माहीत नाही. मी निजाम इलाक्यातील मराठवाडा विभागातील मातंग समाजातील शिकलेला सर्वात पहिला विद्यार्थी आहे असे आपले वर्णन आपणच केले आहे. तिरस्कार करण्याची पाळी यावी हे वाईटच, पण आपण केवळ विद्यार्थीच असता तर आपल्या तिरस्काराची फारशी मातब्बरी वाटली नसती. पण आपण बजावले आहे की मातंग समाजाच्या सुधारण्याची सर्व जबाबदारी माझ्या शिरावर आहे. मी आपणा सामान्य विद्यार्थी या नात्याने पत्र पाठवित नसून निजाम स्टेटच्या मातंग समाजाचा भावी पुढारी म्हणून पत्र पाठवित आहे. म्हणून आपण उत्तर देण्यास अनुमान करू नये. ज्यू लोकांमध्ये जसा मोसेस तसे मातंग समाजास आपण आहात हे आपल्या भाषेवरून उघड आहे. आपल्या पत्राला कोण उत्तर देणार नाही? आपल्या मनात माझ्याविषयी तिरस्कार उत्पन्न झाला तर सर्व मातंग समाज माझा तिरस्कार करू लागेल. तो टाळला नाही तर तो माझ्या अनर्थाला कारणीभूत होणार नाही असे कोण म्हणेल? मला तरी म्हणता येणार नाही. तो टाळण्याकरता माझा शिरस्ता मोडून मी आपल्या पत्राचे उत्तर देत आहे. पहिल्या प्रथम दोन गोष्टीबद्दल आपले आभार मानल्याशिवाय माझ्यावाने राहवत नाही. महार लोक मला ईश्वरी अवतार मानून माझ्या फोटोचे पूजन करतात आणि माझ्याशिवाय दुसरा कोणी होणारच नाही असा समज करून घेतात. यावर आपण जो कटाक्ष ठेवला आहे तो स्तुत्य आहे. या अंधश्रद्धेचे व भोळेपणाचे अनुकरण मातंग समाजास करू न देण्याचा आपण जो निर्धार केला आहे तो आपण कृतीत आणावा अशी माझी आपणास आग्रहाची सूचना आहे. विभूती पूजा ही मानवाला कमीपणा आणणारी गोष्ट आहे. मी समतेचा मोठा भोक्ता नव्हे पुरस्कर्ता आहे. मी देव नाही महात्मा नाही असे सांगून थकलो, पण त्यांचा त्यांच्यावर काहीच परिणाम झालेला दिसत नाही. आपण मांग लोकांना माझ्या फोटोची पूजा करू देणार नाही हे तर चांगलेच आहे. मांग लोकांची अवस पुनव ग्रहण मागण्यापेक्षा माझ्या फोटोचे पूजन करणे वाईटच आहे, याबद्दल मला काही संदेह नाही. आपण आपली दृष्टी संकुचित केली आहे याबद्दल मला वाईट वाटते. आपण महार लोकातूनही हे माझ्या फोटोचे पूजनाचे खूळ नाहीसे करण्याचे व्रत पत्करले आहे असे आपल्याला सांगणे मला आवश्यक वाटते. हा आपला मोठा पराक्रमच होईल, यात काही शंका नाही. कदाचित एवढा पराक्रम केल्यावर मातंग समाज आपल्या फोटोची पूजा करू लागेल असे आपल्याला भीती वाटत असेल तर भीती बाळगू नये. आपल्या फोटोची पूजाची पूजा करण्याची प्रथा माझ्या फोटोची पूजा करण्याची प्रथेइतकी कधीच वाईट आणि दुष्परिणामी होणार नाही. दुसऱ्या एका अभिवचनासाठीही मी आपला आभारी आहे. मी मेल्यावर कसे होईल अशी चिंता मी अनेक वेळा प्रसिद्ध केली आहे. हे खरे आहे. महारापैकी एकाही तरुणाला मला सांगायला हिंमत झाली नाही की काही हरकत नाही, तुम्ही मरा, आम्ही चालवू. आपले अभिवचन वाचून आमचे समाधान झाले. द्रोणाने कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवल्यानंतर मला गुरुदक्षिणा कोण देईल असा प्रश्न केला. त्याला कोणीच उत्तर देईना. गुरु काय मागतो कोण जाणे, प्राण मागतो की काय, अशा भयाने सगळेच गप्प बसले. एकट्या अर्जुनाला धैर्य आले. तो म्हणाला, मागा, काय मागायचे आहे ते मी देतो. द्रोणाचार्याच्या ठाई मी व अर्जुनाच्या ठाई आपण आहात असे वाटून माझ्या मागून कोणीतरी आहे या विश्वासाने मला शांती वाटते. द्रोणाने पण केला होता की राजा द्रुपदाला शिष्य हाती धरून आणीन, म्हणून तसे ब्राह्मण्य नष्ट करणे हा माझा पण आहे. तो माझ्या आयुष्यात माझ्या हातून पुरा होणे शक्य नाही. आपण तो पूर्ण करण्यास सिद्ध आहात. हे माझे मी मोठे भाग्य समजतो व त्याबद्दल मी आपले आभार मानतो. ही गोष्ट जर आपल्याला करता आली तर मांग जातीला इतिहासात मोठे स्थान प्राप्त होईल. नमनाला फारच तेल गेले. आता आपण केलेल्या आरोपांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आपले आरोप दोन प्रकारचे आहेत. काही माझ्यावर व्यक्तिगत लागू असणारे आहेत, बाकीचे महार समाजाला लागू असे आहेत. माझ्यावरचा प्रत्यक्ष आरोप काय आहे हे मला अजूनही समजले नाही. मी फक्त महारांचाच पुढारी आहे असा मध्य प्रांतातील मांग लोकांनी ठराव रूपाने केलेला माझ्यावरचा आरोप मी वृत्तपत्रातून वाचला आहे. त्यातील विधानासंबंधाने मी तारीख चार जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस जनतेत लिहिले आहे, ते आपण अवश्य वाचून पाहावे. मी महारांचाच पुढारी ही काँग्रेसची ओरड, त्यांचीच री मांगांनी ओढली. असे किती पोटार्थ मांग महार आहेत की जे पैशासाठी वाटेल ते करतील. पुणे करार झाला त्यावेळी काँग्रेस मला सर्व हिंदुस्थानातील अस्पृश्यांचा पुढारी म्हणून मान्य करीत असे. त्यानंतर मी नुसता मुंबई इलाक्यातील अस्पृश्य लोकांचा पुढारी आहे असे म्हणू लागली. माझी खात्री आहे की काही दिवसांनी मी कोकणस्थ महाराजाच पुढारी आहे व त्यानंतर मी दापोली तालुक्यातील महाराजाच पुढारी आहे असा प्रचार काँग्रेस करील व त्याला महारातूनच माणसे सापडतील असे म्हणाव्यास काही हरकत नाही. कोणीही काँग्रेसला विरोध करून पाहावा म्हणजे मी म्हणतो त्याची सत्यता कळेल.
चांभारातील एखादा पुढारी काँग्रेसला विरोध करायला निघू द्या म्हणजे हाच मासला दिसून येईल. तो दाभोळ्या जातीतला असला तर तो चांभार जातीचा पुढारी नसून दाभोळ्या जातीचा पुढारी आहे असे ते म्हणतील. हरळ्या जातीचा असला तर हरळ्यांचा पुढारी म्हणतील आणि चेवल्यांचा जातीचा असला तर तो चेवल्यांचा पुढारी म्हणतील. मागामध्ये काही बारा पोट जाती आहेत असे मला समजते. मांगामध्ये काँग्रेसला विरोध करणारा कोणी पुढारी निघाला तरी त्याची देखील तीच गत होणार. तो ज्या जातीचा त्या जातीचा पुढारी असा गिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती मला माहीत असल्यामुळे महारांचा पुढारी म्हटल्याने मला काही नवल वाटत नाही. शिवाय बाकीच्यांनी माझे पुढारी पण सोडले आणि नुसते महाराणी मानले तर त्यात काही खेद करण्यासारखे आहे असे मला वाटत नाही. कुठेतरी कार्य करण्यास संधी असल्यास पुरे. महारांची दुर्दशा काही कमी नाही. नुकत्याच महाराष्ट्र प्रांतिक हरिजन सेवक संघाने प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टात सर्वात महारांची स्थिती अत्यंत हलाखीची आहे असे कबूल केले आहे. त्यांची दुस्थिती नाहीशी करण्याची मला संधी राहिली तरी पुरे आहे असे मानून काम करण्याची माझी तयारी आहे. नाम के वास्ते आणि काम के वास्ते असे दोन प्रकारचे पुढारी आहेत. मी नाम के वास्ते असलेल्या पुढाऱ्यातला नाही, मला काम पाहिजे. मी पुढारी आहे, मी समाजसेवक नाही. पुढारी या नात्याने चालना देणे, लोकमत तयार करणे एवढेच माझे काम आहे. त्यात मी जातीभेदाला जागा दिली असे कोणीही माझा शत्रू देखील मानणार नाही. मी अस्पृश्य जातीतील सर्वाघरी जेवलो आहे. अस्पृश्यात सहभोजन व्हावे, सहविवाह व्हावा याचा पुरस्कार मी केला आहे. आणि सहविवाह जरी जा जारी झाला नसला तरी चांभार लोक सहभोजनाला तयार नाहीत. पण महारामांगात महारभंग्यात सर सध्या सहभोजन सुरू आहे. हा माझा शिकवणीचा परिणाम आहे असे मी निर्भयपणे म्हणू शकतो. माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभामधून महारापुरते ठराव कधीच पास झालेले नाहीत. मी महार जातीचे भांडण मांडलो नाही आणि या भांडणातून जो लाभ झाला त्यातला मोठा भाग महारेतर जातींना घेतला हेही सिद्ध करून देता येईल. मी जी बोर्डिंग काढली त्यात जातीभेद कधीच ठेवला नाही. इतर महारांनी जी काढली त्यात त्यांनी कधीही जातीभेद ठेवलेला माझ्या कानावर आलेला नाही. स्वतंत्र मजूर पक्ष हा महारांचा पक्ष आहे असे म्हणण्यात येते, परंतु ते खोटे आहे. स्वतंत्र मजूर पक्षात महार महारेतर असा भेद नाही. स्वतंत्र मजूर पक्ष जात पाहत नाही, गुण पाहतो. गुणाला उतरला तर त्याला त्याच्या लायकीची जागा स्वतंत्र मजूर पक्षात मिळू शकते. राजकारण हे काही पंक्तिभोजन नव्हे. मांग कोणी नाही म्हणून मांग घ्या, भंगी कोणी नाही म्हणून भंगी घ्या असा नियम स्वतंत्र मजूर पक्ष मानित नाही. कोणताही राजपक्ष मानू शकणार नाही.
नुसत्या शिक्षणाला राजकारणात काही महत्त्व नाही. मी ग्रॅज्युएट आहे, मला कौन्सिलात घ्या, हा नियम स्वतंत्र मजूर पक्षाला कबूल नाही. कोणाही राजकीय पक्षाला तो नियम मान्य होऊ शकणार नाही. राजकारणात शिक्षण पाहिजे, पण शिक्षणापेक्षा शिलाची जास्त जरुरी आहे. स्वतंत्र मजूर पक्ष जात, शिक्षण, शील या तिन्ही गोष्टी पाहून कौन्सिलचे उमेदवार ठरवितो. अस्पृश्यांचे भांडण भांडण्याकरता स्वतंत्र मजूर पक्ष उभा केला आहे. त्यात एखाद्या मांगाला जागा मिळाली नसेल. तशी अस्पृश्यातील नाशिक जिल्ह्यातील एक सधन व कार्यकर्ता अमृता रणखांब्यासारख्या माणसाला व सातारा जिल्ह्यातील एका सधन गृहस्थाच्या मुलास स्वतंत्र मजूर पक्षात जागा मिळाली नाही. यावरून स्वतंत्र मजूर पक्ष मांगाच्या व चांभाराच्या विरुद्ध आहे असे म्हणण्यात काही अर्थ नाही. स्वतंत्र मजूर पक्ष नालायकांच्या विरुद्ध आहे, मग ते कोणत्याही जातीचे असोत. मांग चांभार स्वतंत्र मजूर पक्षात नसले म्हणून मांग जातीचे आणि चांभार जातीचे काही नुकसान झाले आहे असे मला दिसत नाही. स्वतंत्र मजूर पक्ष महारांचाच असला तरी तो महारांकरता भांडत नाही, तो भांडतो साऱ्या अस्पृश्याकरता. भांडणामुळे जो लाभ होतो त्याचे वाटप करणे हे त्याच्या हाती नाही, ते हाती आहे काँग्रेसच्या. महाराच्या पदरात शून्य असे वाटप जर काँग्रेसने केले नाही तर ती काँग्रेस कसली? स्वतंत्र मजूर पक्षाने हानी केली असेल तर ती महाराचीच. आपण महार लोक मांगावर जुलूम करतात असे लिहिले आहे, तो प्रकार आमच्याकडे नाही. आमच्याकडे उलट प्रकार आहे. चांभाराने मांगाने काही खोडी काढली तरी महार गप्प असतात. त्यांना ठाऊक आहे की मी या बाबतीत त्यांचा पक्ष घेणार नाही आणि आपण बहुसंख्य आहोत तेव्हा सोसले पाहिजे अशी जबाबदारी त्यांना वाटते. आपल्याकडे उलट प्रकार आहे, याबद्दल खेद वाटतो. महाराविरुद्ध निजाम सरकारकडे दाद मागावी अगर आपण सत्याग्रह करावा, त्याला माझा पाठिंबा राहील. एव करा तेव करा नाहीतर तुमचे मार्ग भिन्न अशी आपण जी निकराची भाषा वापरली आहे तिच्यासंबंधी दोन शब्द लिहिणे आवश्यक आहे. अशी भाषा आपण वापरली नसती तर बरे झाले असते. गोवेकरीण जशी वाटेल तेव्हा अडते किंवा बेगुमान झालेली बायको उल्या पुल्या करून घे मेल्या तुझे मंगळसूत्र असे म्हणून तोडाव्यास तयार होते, मग कंटाळून जाव जहान्नुमे अशी म्हणण्याची पाळी नवऱ्यावर येते. तसा प्रकार होऊ देणे बरे नाही. भिन्न मार्गाने जावायचे असेल तर जावे, त्याला मी हरकत करू शकणार नाही किंवा त्याबद्दल मी काही उदास होऊन मला जे करावायचे आहे ते बंदही करणार नाही. मात्र भिन्न मार्ग कोणता याचा विचार करून मग तो पत्करावा.
मागाची उन्नती करून त्याचा स्वाभिमान जागृत करणे हा या भिन्न मार्गाचा उद्देश असेल तर तो स्तुत्य आहे. पण महाराशी काडीमोड करून केवळ सनातनी हिंदू किंवा काँग्रेस यांची गुलामगिरी करणे हाच जर या भिन्न मार्गाचा उद्देश असेल तर त्यात काही मांग व्यक्तीचा लाभ होईल, पण त्यात मांग जातीचा अनर्थ आहे, यात मला तरी काही शंका नाही. तरी मर्जीनुसार मार्ग चोखळणे. पत्र बरेच लांबले, पण आपण उत्तर सविस्तर आले पाहिजे असे फरमाविल्यामुळे संक्षिप्त लिहिता आले नाही. आपला कृपाभिलाषी भीमराव रामजी आंबेडकर. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देविदासराव नामदेवराव कांबळे यांच्या पत्राचे उत्तर त्यांनीच फरमाविलेल्याप्रमाणे विस्ताराने खूप तर्कशुद्ध पद्धतीने आणि मार्मिकतेने दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि त्यांचा सर्वापरीचा दृष्टिकोन हा खरोखर खूप वेगळाच होता. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण जीवन सर्व अस्पृश्य समाजासाठी घालवून त्यांचे उद्धारकर्ते झाले. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय शिवराय.